नमस्कार मंडळी, तर Foody Rohiniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने साबुदाणा वडे बनवणार आहोत. हे जे साबुदाणा वड्याची रेसिपी आहे ना, अगदी झटपट बनवून होते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कमेंट्स करून सांगा कसे झालेत हे वडे. तर काय केलेलं आहे मंडळी, एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि हा जो साबुदाणा आहे तो अगदी हलकासा डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे जो आहे तो साबुदाणा अगदी हलकेसे डाग पडेपर्यंत भाजला गेलेला आहे, तर काढून घेतलेला आहे. यानंतर हा जो साबुदाणा आहे तो आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचा आहे आणि त्याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. आणि इथे बघू शकता मिक्सरमधून काढल्यानंतर जो साबुदाणा आहे तो अगदी बारीक झालेला आहे, मस्तच अशी पावडर तयार झालेली आहे. तर हे जे साबुदाणा पीठ तयार झालेलं आहे ना, तर ते पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे अगदी चाळणीच्या साहाय्याने. पीठ चाळून झालेलं आहे. यानंतर हे जे वाटण आहे हे वाटण आहे हिरवी मिरची आणि शेंगदाणे. तर उकळीमध्ये लवकर शे हिरवी मिरची वाटली जावी यासाठी मी अगोदरच मीठ ॲड केलेलं आहे, त्यामुळे मी इथं मिठाचा वापर केलेला नाही आहे. तर तुम्ही आवश्यकतेनुसार इथे मिठाचा वापर करा आणि हे जे पीठ आहे ते मळून घ्या. त्या अगोदर इथे मी चार ते पाच बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि हे जे बटाटे आहेत अगदी हाताने स्मॅश करून यामध्ये एकजीव करून घेत आहे. आणि हे जे वडे आहेत ते अगदी ऑइल फ्री होतात, कुठेही तेलकट वगैरे होत नाही आहे. तर अशा प्रकारचे साबुदाणा वडे तुम्ही नक्कीच बनवून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर इथे जे पीठ आहे ते आपण मळून घेतोय. आणखीन यामध्ये मी एक्स्ट्राचा एक बटाटा ॲड करते. थोडंसं पीठ जे आहे ते कोरडं वाटते यासाठी. तर मंडळी एक वाटी साबुदाण्यासाठी अगदी चार बटाटे मी यामध्ये उकडून टाकलेले आहेत. आणि हे जे मिश्रण आहे ते एकजीव करून घेऊया. आणि जे बटाटे वापरले गेलेले आहेत ना ते अगदी मीडियम साईजचे होते. तर हे जे साबुदाणा पीठ आहे ते मळून घेऊया. अगदी थोडंसं तेल टाकूया, म्हणजे छान जे वडे आहेत ते वळले जातील यासाठी. मस्त असे साबुदाण्याचे पीठ जे आहे ते वडे बनवण्यासाठी तयार आहे. यानंतर आपण साबुदाणा वडे बनवूया. अगदी हव्या तशा आकारामध्ये तुम्ही याला शेप देऊ शकता. तर इथे अगदी मी अशा शेपमध्ये हे वडे बनवलेले आहेत. जर तुम्हाला गोलाकार आकारामध्ये बनवायचे असेल तर ते सुद्धा बनवू शकता. यानंतर गॅसवरती कढई ठेवूया आणि तेल गरम झाले की यामध्ये हे जे वडे आहेत ते सोडूया. गॅसची फ्लेम कमीच आहे.
अगदी चार चार जे वडे आहेत ते तळून घेते, खूप काही गर्दी करत नाही आहे मी तेलामध्ये. तर हे जे वडे आहेत ना ते अगदी दोन्ही साईडने छान असे खरपूस भाजून घेऊया. अजिबातच तेलकट न होणारे हे वड्याची रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. वडे छान असे फ्राय झाले की आपण काढून घेऊया. तर मस्तच बघू शकता, मस्तच हे जे वडे आहेत ते अगदी फ्राय करूनसुद्धा झालेले आहेत, खायलासुद्धा तेवढेच कमाल आहेत. तर एक एक करून सर्व जे वडे आहेत ते मी तळून घेतलेले आहेत आणि तुम्हाला मी एक वडा दाखवते. खूपच क्रिस्पी झालेला, आतूनसुद्धा खूप छान असा फ्राय झालेला, तो मस्तच. तर तुम्ही ह्या साबुदाणा वड्यासोबत अगदी दही किंवा चटणीसोबतसुद्धा एन्जॉय करू शकता. तर इथे मी दहीसोबत एन्जॉय केलं आणि खायला खरंच खूप टेस्टी लागत होते. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की बनवा आणि कशी वाटते मला नक्की कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.